देशात सर्वाधिक गायींच्या दुधाला दर देणारा गोकुळ दूध संघ आहे - हसन मुश्रीफ. वार्षिक सर्वसाधारण सभेत गोंधळ घालून सत्तेचा निकाल लागत नाही. सर्वसामान्य सभासदांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही सभा असते. पशुवैद्यकीय महाविद्यालय शासनाच्या वतीनं काढण्यात येणार आहे. ते कोणालाही खाजगी स्वरूपात चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे. देशात सर्वाधिक गायीच्या दुधाला दर देणारा गोकुळ दूध संघ आहे.
उत्पादक आणि पैसे खात्यावर
वास्तविक वार्षिक साधारण सभा ही सभासदांचे प्रश्न समजून घेऊन त्यांच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी वार्षिक साधारण सभा आहे.
आहे. त्यांनी ही योजना चालू पैसे घेऊन आपले
आता या वार्षिक साधारण सभेत गोंधळ करून सत्तेचा निकाल लागत नाही.
गेल्या वर्षी 110 कोटी चालू वर्षी संघाने दूध करता दूध दर पुरवठा
सत्तेचा निकाल हा निवडणुकीमध्ये लागतो. दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही.
कमी
त्यामुळे दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी, यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे.
करता गाय 1 कोटी म्हैस 80 रुपये आर्थिक वर्ष
वास्तविक ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातो त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाहीत.
हा दिला असून रकमे दुधाची रक्कम 25 कोटी 25 पैसे
आणि मला वाटतं आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल, याचा जनरल बॉडीमध्ये याचा फैसला होत नाही, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
काही उल्लेख नाही.
विरोधकांकडून, सत्ताधाऱ्यांकडून बोगस पास वाटले गेले असा आरोप विरोधी गटाच्या
गोकुळ संस्थेचे उदरनिर्वाह दरवर्षी अखेर 160 असताना चालू वर्षी 142 कोटी आपण माहिती द्यावी.
हे बघा, बोगस आहेत काय खरे आहेत त्याला तपासायला काही इथे यंत्रणा नाही. त्यामुळे हे जर माहिती होतं तर मग कशाला आपण करायचे, निवडणुकीतच दाखवायचं ना काय करायचं ते.
संघाची कमी झालेली असताना
विरोधकांकडून बोलू देत नाही आपल्याला असा आरोप केला जातो.
अंदाजे 91 कोटी पैकी थांबले असल्याचं किंवा संघाच्या स्थापनेपासून ती गाय
नाही, बोलण्यावर सवालच नाही. ज्या पद्धतीने त्याला ते बघितलेलं आहे शांतता. उद्या बँकेची बघा आमच्या आपण
की संघात गायचं दूध जगात आज
पशुवैद्यकीय महाविद्यालय लोकांच्या पैशातून का असा सवाल
शासनानं मदत करत
आता आपल्याला कधी काय ठराव केला, शासनाने यावेळेला धोरण बदललं, संस्थेला किंवा खाजगीला पशुवैद्यकीय महाविद्यालय काढण्याची परवानगी दिली तर शासनानं मदत केली तर हे गोकुळ काढणार आहे, कोणाला खाजगी माणसाला चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे.
स्टॉक तो हा स्टॉक संघाच्या महासंघाच्या सन 23 अखेर सहकारी संस्थेच्या वतीने 256 कोटी असताना चालू वर्षी 252 कोटी झालेले.
पण ज्या दूध संस्था वाढवल्या गेलेल्या आहेत त्या कागदोपत्री वाढवल्या गेलेल्या आहेत, मात्र संकलन वाढलं गेलं नाही असा
एकूण 6.75 कोटी गाईच्या दुधामध्ये वाढ झालेली आहे आणि 1.25 कोटी लिटर ही म्हशीच्या दूध मध्ये वाढ झालेली आहे.
फरक आलेला आहे.
जमा केले.
आणि आम्ही सत्तेमध्ये एखादा शब्द दिला होता, 2 रुपये प्रति लिटर गाईच्या म्हशीच्या दुधात दरवाढ करू.
4,72,000
जवळजवळ 11 रुपये ही गाईच्या दरात दरवाढ झाली आणि 7 रुपये म्हशीच्या दरात वाढ झाली.
नफा संघाच्या चालू मात्रा यावर्षी 91 कोटी रुपयाची वाढ झाली असून वाढीचा रस्ता त्यांच्या तपशील व चालू झालेल्या मान्य अहवाल देण्यात यावे.
आता संपूर्ण देशामध्ये 33 रुपये गाईला दूध दर देणारा कुठलाही दूध उत्पादक संघ नाही. हा गोकुळ संघ आहे.
संघाच्या चालू मालमत्ते वाढीचा संघाचे दूध कुट्टी व लोण्यामध्ये साठ्याची वाढ झाली असून त्याची माहिती ऑफिसमध्ये मिळू शकेल.
अधिक 5 रुपये शासनाचं अनुदान, 38 रुपये गाईचं दूध आहे. आता तोटा सहन करून हे गाईचं दूध संघ घेते.
व्यापारी पत्रक 4 31/3/23 अखेर संघात 228 कोटी 7 कोटी अखेर शिल्लक दिसत असून 31/3/24 अखेर.
त्याशिवाय म्हशीच्या दुधामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संकलनात आणि विक्रीत वाढ झाली आहे. आमचं 20 लाख लिटर संकलनाचं स्वप्न लवकरच साकार होईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.